संत सावता माळी महाराज अभंग चौथा. ऐकावे हे विठ्ठल धुरे, विनंती माझी हो सत्वरे, करी संसाराची बोहरी, इतुके मागतो श्रीहरी. कष्ट करिता जन्म गेला, तुझा विसर पडला, माळी सावता मागतो संतान, देवा करिगानी संतान. या अभंगात सावता महाराज विठ्ठल भेटीसाठी उतावी झालेले असून ते आपले मागणे मागतात. ते देवाला संसारातून मोकळीक मिळावी, संसारात गुंतून पडू नये, म्हणजे संसार करूच नये असे नाही, तर तुकारामांनी सांगितल्याप्रमाणे नको नको मना गुंतू माया जयी अशाच उपदेश करतात. संसारिक माणसे देवाजवळ मुलाबाळांची मागणी करतात. कुटुंबवत्सलता माणसाजवळ असते. सावता महाराजही असेच कुटुंबवत्सल आहेत. पण संसार कुटुंब सांभाळता सांभाळता मला विठ्ठलही आठवला पाहिजे. संसार हाच माझा देव झाला पाहिजे. मुले तर हवीच, पण त्यांचा पाश मात्र नको. त्यात गुंतून न राहता त्यातील मिथ्याभाव लक्षात यावा व परमेश्वराच्या भक्तीत मन लागावे, ही विनंती महाराज या अभंगातून व्यक्त करतात. राम कृष्ण हरी.